तुम्ही बालाजी वेफर्सचं पॅकेट घेतलं असेल तर एक गोष्ट तुम्हाला नक्कीच जाणवली असेल, ती म्हणजे पॅकेटमध्ये चिप्स ज्यादा आणि हवा कम असते, बरोबर ना? पण मंडळी, खरं सांगायचं तर हे हवा कम वेफर ज्यादा हे वाक्य बनवणारा माणूस कोण आहे आणि त्याने जेमतेम 800 रुपयेची पुंजी घेऊन सुरू केलेला धंदा आज 5000 कोटी रुपयांचा ब्रँड कसा बनवला? एका बाजूला Lays सारखी परदेशी कंपनी जी फक्त हवा विकते आणि दुसरीकडे हल्दीराम सारखा नमकीनचा मोठा मासा. या दोघांच्या युद्धात एका सामान्य माणसाच्या ब्रँडने सगळ्यांना धूळ चारीत आपली जागा कशी पक्की केली? माणूस म्हणजे चंदूभाई विराणी. विश्वास बसणार नाही, पण हाच माणूस एकेकाळी सायकलवर होममेड वेफर्स विकायचा. आज याच माणसाच्या हातात वेफर्स किंगचा ताज आहे. त्याच्या आयुष्यातल्या प्रत्येक संकटांची, प्रत्येक धडपडीची आणि प्रत्येक आयडियाची ही कहाणी आहे. चला तर त्यांच्या अविश्वसनीय प्रवासाला, शून्यातून विश्व उभारणाऱ्या या संघर्षाला सुरुवात करूया. गोष्ट सुरू होते 1957 मध्ये गुजरातच्या एका छोट्या, जिथे साधी लाईट पण नव्हती अशा गावात चंदूभाईचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. सगळं काही ठीक चाललं होतं, पण 1972 साली दैवानेच घात केला. भयंकर दुष्काळ पडला. दुष्काळामुळे घरची शेती पार उद्ध्वस्त झाली. घरात खायला काही नव्हतं. वडील हताश झाले आणि त्यांना त्यांची वडिलोपार्जित जमीन फक्त 2000 रुपयामध्ये विकावी लागली. त्यांना आपल्या तीन मुलांमध्ये प्रत्येकी 800 रुपये वाटून म्हणावं लागलं, आता मी काही करू शकत नाही, स्वतःचं भविष्य तुम्ही स्वतः बनवा. जेमतेम 800 रुपये घेऊन 17 वर्षांचा चंदूभाई आपल्या दोन भावांना घेऊन राजकोट शहरात आला. डोक्यात एकच विचार होता, शेतीचं खत विकण्याचा छोटासा व्यवसाय सुरू करायचा. पण या गरीब पोराला इथेही मोठा झटका बसला. सप्लायरकडून खत घेतलं, त्याने डुप्लिकेट खत देऊन मोठा धोका दिला. सगळा पैसा पाण्यात गेला. व्यवसाय सुरू होण्याआधीच चंदूभाई आणि त्यांचे भाऊ रस्त्यावर आले. कल्पना करा, घरातून बाहेर पडताना वडिलांनी दिलेला शब्द आठवत असेल, खाली हात परत यायचं नाही. आता काय करायचं? खचून जाण्याऐवजी त्यांनी राजकोटमध्ये मिळेल ती नोकरी शोधायला सुरुवात केली. अखेरीस त्यांनी एस्ट्रॉन सिनेमामध्ये नोकरी मिळवली. पगार किती होता माहितीये? फक्त 90 रुपये महिना. पण चंदूभाईंनी कधीच कामाला कमी लेखलं नाही. पडद्यावरचे पोस्टर्स लावले, तिकीटं तपासली, गेटवर उभं राहिले, अगदी खुर्च्यांच्या तुटलेल्या सीटही शिवल्या. त्यांची ही तळमळ आणि प्रामाणिकपणा पाहून सिनेमाचे मालक खुश झाले.
आणि इथेच त्यांच्या आयुष्यातला सर्वात मोठा टर्निंग पॉइंट आला. मालकांनी त्यांना कॅन्टीनचा कॉन्ट्रॅक्ट दिला. तुम्ही आम्हाला दर महिन्याला 1000 रुपये द्या आणि कॅन्टीनचा सगळा नफा तुमचा. चंदूभाईंनी कॅन्टीनमध्ये वेपर्स, सँडविच आणि कोल्ड्रिंक्स विकायला सुरुवात केली. काही आठवड्यातच त्यांनी एक गोष्ट हेरली, कॅन्टीनमधील 80% विक्री फक्त बटाट्याच्या वेपर्सची होती आणि ही विक्री मुख्यतः इंटरवलच्या 10 ते 15 मिनिटात होत होती. पण इथंही एक मोठी अडचण होती. वेपर्सचे सप्लायर वेळेवर माल द्यायचे नाहीत किंवा माल खराब निघायचा. त्यामुळे इंटरवलमध्ये माल न मिळाल्यास मोठं नुकसान व्हायचं. 6 वर्ष त्यांनी ही समस्या पाहिली. 1982मध्ये त्यांनी धडधडत्या छातीनं निर्णय घेतला, बाहेरचे वेफर्स नको, आता स्वतःचं वेफर बनवायचं. हा केवळ निर्णय नव्हता, तो त्यांच्या नशिबाला दिलेला इशारा होता. सिनेमा हॉल जवळच बजरंगबलीचं एक मंदिर होतं. तिथून प्रेरणा घेऊन ब्रँडचं नाव ठेवलं बालाजी वेफर्स. सुरुवातीची पुंजी फक्त 1000 रुपये. घरच्या अंगणात एक छोटीशी शेड उभी केली. वेफर्स बनवण्याची मशिनरी खूप महाग होती, पण चंदूभाईंनी डोक्यातून आयडिया काढली, जुगाड लावला. वेगवेगळ्या ठिकाणाहून पार्ट्स गोळा केले आणि फक्त रुपये 5000 मध्ये बटाटे कापायची मशीन स्वतः तयार केली. उत्पादन खर्च वाचवण्यासाठी त्यांची पत्नी आणि संपूर्ण कुटुंब रात्रंदिवस कामाला लागलं. चंदूभाई दिवसा कॅन्टीन चालवायचे आणि रात्री घरी येऊन वेफर्स तळायचे. आता त्यांना मार्केट जिंकायचं होतं. त्यासाठी त्यांनी पहिली आणि सोपी आयडिया वापरली, व्हॅल्यू फॉर मनी. तुम्ही सांगा, ग्राहक म्हणून आपल्याला वेफर्सच्या पॅकेटमध्ये काय हवं असतं? हवा की चिप्स? उत्तर सोपं आहे. म्हणून चंदूभाईंनी त्यांच्या प्रतिस्पर्धकांपेक्षा 25 ते 30% वेफर्स जास्त द्यायला सुरुवात केली. त्यांनी गुजराती लोकांची चव अचूक हेरली. त्यांच्या वेफर्समध्ये ती आपली खास भारतीय गुजराती चव होती. त्यामुळे लोकांना बालाजी वेफर्स आपलेसे वाटू लागले. सुरुवातीला त्यांनी सायकलवर वेफर्स घेऊन दुकानादुकानातून जायला सुरुवात केली. अनेक दुकानदार त्यांना तुच्छ लेखायचे, भिकारी असल्याप्रमाणे वागणूक द्यायची. पण चंदूभाई या अपमानाला गिळून आणखी जिद्दीने सायकल चालवत राहिले. धंदा वाढला, पण हाताने काम म्हणजेच मॅन्युअल प्रोसेस केल्यामुळे वेफर्सची क्वालिटी बिघडायला लागली. कधी चवीत फरक तर कधी पॅकेजिंग नीट नसल्यामुळे वेफर्स लवकर खराब व्हायचे. चंदूभाईंना कळलं, आता फक्त तळमळ पुरेशी नाही, आता आपल्याला अभ्यासू बनावं लागेल. ते वेफर्स बनवण्याच्या सायन्सच्या मुळाशी गेले. बटाट्यात पाणी किती, तेलाचं तापमान किती, चिप्सची जाडी किती हवी. हातात नुसता बटाटा घेतला तरी ते ओळखायचे की हे वेफर्ससाठी योग्य आहे की नाही. पण ही प्रक्रिया मोठ्या प्रमाणात म्हणजेच मास प्रोडक्शन करण्यासाठी मशिनरी लागणार. आणि इथंच त्यांनी आपल्या आयुष्यातला सर्वात मोठा जीवघेणा धोका पत्करला. 50 लाख रुपयांचं कर्ज घेऊन त्यांनी पहिला सेमी ऑटोमॅटिक प्लांट उभा केला.
पण प्लांट बसवून देणारी कंपनी अचानक दिवाळं काढून बंद पडली. 50 लाख रुपये पाण्यात गेले आणि समोर उभा होता एक भंगार होऊन राहिलेला प्लांट. आता बँक खात्यात काही नाही, धंदा करायला प्लांटही निकामी. इथे चंदूभाई आणि त्यांच्या भावांची खरी कसोटी लागली. एकाकडेही इंजिनिअरिंगची पदवी नसताना या तिन्ही भावांनी तो निकामी प्लांट स्वतःच्या हिमतीवर उघडून पाहिला. चुका करत रात्रंदिवस झटून त्यांनी तो प्लांट दुरुस्त केला. ते एका रात्रीत स्वयंशिक्षित इंजिनियर बनले होते. या प्लांटमुळे बालाजीच्या वेफर्सची गुणवत्ता सुधारली, पॅकेजिंग सुटसुटीत झालं आणि बघता बघता बालाजीने संपूर्ण गुजरातच्या मार्केटवर एक हाती राज्य केलं. 2006 पर्यंत गुजरातचा 90% मार्केट शेअर त्यांच्या नावावर होता. गुजरात जिंकल्यानंतर चंदूभाईंना माहीत होतं, आता नुसतं वेफर्स विकून चालणार नाही, तर संपूर्ण भारतात बाजी मारायला लागल. त्यांनी नवीन उत्पादनं बनवण्यासाठी R&D, research and development lab उभी केली. इथे त्यांनी भारतीय लोकांच्या आवडत्या चवी शोधल्या. त्यांनी चाट चस्का फ्लेवर आणला आणि घरोघरी बनवल्या जाणाऱ्या केळीच्या वेफर्सला पॅकेटमध्ये आणून मार्केटमध्ये धुमाकूळ घातला. पण सर्वात मोठी चाल त्यांनी नमकीन मार्केटमध्ये उतरून खेळली. Lays फक्त चिप्सवर लक्ष केंद्रित करत होतं आणि हल्दीराम फक्त नमकीन विकत होतं. बालाजीने काय केलं? आम्ही चिप्स आणि नमकीन दोन्ही विकणार एकाच ब्रँडखाली. त्यांनी खाकरा, रतलामी सेव, पंजाबी तडका अशा सगळ्या भारतीय चवी बाजारात आणल्या. आता बघूया त्यांनी Laysला हरवणारा मास्टर स्ट्रोक कसा मारला. Laysची सर्वात मोठी कमकुवत बाजू कोणती होती? पॅकेट्समध्ये हवा जास्त, बरोबर? बालाजीने याच गोष्टीला थेट पकडलं आणि आपली एकच बाण असलेली जाहिरात बनवली. हवा कम, वेफर्स ज्यादा, फ्लेवर्स वाह वाह. हा संदेश इतका साधा आणि थेट होता की एका क्षणात लोकांच्या डोक्यात घुसला. एका गरीब ब्रँडने एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीला थेट त्यांच्या कमकुवत बाजूवर हरवून दाखवलं. यामुळे ग्राहकांनी लगेच बालाजीला आपलं मानलं. बालाजीची ही यशोगाथा केवळ त्यांच्या चांगल्या चिप्समुळे नाही, तर त्यांच्या काही खास नियमांमुळे आहे. पहिला नियम, बालाजीमध्ये कोणत्याही कर्मचाऱ्याला टार्गेट्स दिले जात नाहीत. चंदूभाई मानतात, ही कंपनी आपली आहे असं कर्मचाऱ्याला वाटलं की तो स्वतः सगळं काही करतो. महत्वाचं म्हणजे अगदी फॅक्टरीतील कामगाराकडेही चंदूभाईंचा डायरेक्ट मोबाईल नंबर आहे.
दुसरी गोष्ट, 2014मध्ये त्यांचे थेट स्पर्धक असलेल्या हल्दीरामच्या फॅक्टरीत आग लागली, उत्पादन थांबलं, तेव्हा बालाजी वेफर्सनं त्यांच्या फॅक्टरीत हल्दीरामचे उत्पादन बनवून दिले. म्हणजेच प्रतिस्पर्धकालाही मदत करणारा हा भारतीय बाणा जगात कुठेही सापडणार नाही. गोष्ट, बाह्यांगी पैसा ठुकरावलं. सर्वात मोठी गोष्ट, 2014मध्ये जगातील सर्वात मोठी फूड कंपनी पेप्सिकोने बालाजीला 4000 कोटी रुपयांना विकत घेण्याची ऑफर दिली होती. पण चंदूभाईंनी ती ऑफर ठामपणे नाकारली. त्यांना भारतीय ब्रँड म्हणून मोठं व्हायचं होतं. आज सायकलवर वेफर्स विकणारा माणूस हा 5000 कोटी रुपयांचा मालक आहे. मंडळी, तुम्हाला या कहाणीतून काय शिकायचं आहे? कष्ट महत्वाचे आहेतच, पण योग्य वेळी योग्य आयडिया वापरणं त्याहून महत्वाचं आहे. ग्राहकाला काय हवं आहे ते अचूक ओळखा. बालाजीसाठी ते जास्त वेफर्स होतं. मोठा धोका घ्यायला कधीही घाबरू नका. ही कहाणी खरंच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना जे आयुष्यात संघर्ष करत आहेत त्यांना ही प्रेरणा नक्की पाठवा. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या विषयाबद्दल ऐकायला आवडेल हे कमेंट्समध्ये लिहून सांगा. भेटूया लवकरच. धन्यवाद.